नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. तर महिलांसाठीच्या ज्या योजना राबवल्या जातात त्या केंद्र सरकारच्या असोत किंवा राज्य सरकारच्या असोत, त्यासंबंधीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जी आपली लाडकी बहीण योजना आहे त्याच्यासारख्या ढीगभर योजना सरकार राबवते आणि ते तुम्हाला माहीतच नाही आहेत, तर त्या माहीत करून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब देखील करावं लागेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला क्रोमवरती म्हणजेच आपल्या गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे की Maha sarkari Yojana असं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. जी पहिली वेबसाईट येते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात खाली स्क्रोल करत करत जायचं आहे. स्क्रोल करत गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो चौथा ऑप्शन आहे, खालून चौथा ऑप्शन आहे महिलांसाठी योजना, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही ॲड येईल, ही स्किप करायची आहे. वरती स्किप केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ज्या महिलांसाठीच्या मुलीसाठीच्या ज्या योजना आहेत या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. लाडक्या बहिणीसारख्याच वेगवेगळ्या योजना तुम्हाला आहेत ज्या तुम्हाला माहीत करून घ्यायच्या आहेत आणि त्यांचा लाभ घ्यायचा आहे. पहिली योजना आहे ती म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना, ही मुलींसाठीची योजना आहे. तुम्ही याची देखील माहिती त्यावरती क्लिक करून पाहू शकणार आहात. दुसरी योजना आहे बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. तिसरी लेक लाडकी योजना, ही फेमस योजना आहे, लाडक्या बहिणींसारखीच ही मुलींसाठी लाडकी लेक योजना आहे, लेक लाडकी योजना आहे. याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणत्या योजनेची माहिती पाहिजे असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही त्या योजनेची सविस्तर माहिती या ठिकाणी पाहू शकणार आहात. तर तुम्ही या ठिकाणी यासंबंधीची संपूर्ण माहिती, जसं की याचं उद्दिष्ट, फायदे कोणते आहेत, या ठिकाणी जी मुलगी आहे तिला जन्मापासून 5,000ची मदत सुरू होणार आहे. ती 18 वर्ष होईपर्यंत तिला 18 वर्षाची होईपर्यंत तिला पैसे हे मिळणार आहेत वेगवेगळ्या पातळीवर. ज्यावेळेस ती पहिलीमध्ये जाते, सहावीमध्ये जाते, 11वीमध्ये जाते, नंतर 18 वर्षाची पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची जी योजना आहे ही पण खूप महत्त्वाची योजना आहे, ही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. चला तर आता आपण बॅक जाऊयात आणि पुढची योजना पाहूयात कोणती कोणती आहे. ही जी आहे पुढची ती म्हणजे नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन, म्हणजे आपली जी ladki bahin yojana आहे तिचंच आहे ते. लखपती दिदी योजना आहे, नंतर निःशुल्क गॅस शेगडी म्हणजेच आपली उज्ज्वलाची गॅस शेगडी योजना आहे, महिलांसाठीची आहे ही पण. नंतर जननी शिशु सुरक्षा योजना, ही जी योजना आहे ती केंद्र सरकारची योजना आहे. ज्या महिला गरोदर आहेत त्यांच्यासाठीची ही योजना असणार आहे. तिचे जे लाभ कोणकोणते आहेत या ठिकाणी तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून पाहू शकता. तर पुढच्या योजनेसाठी तुम्हाला हे जे नेक्स्ट काळं बटन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आणखी काही योजना या ठिकाणी मिळणार आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजना केंद्र सरकारची योजना आहे. तेजस्विनी योजना महिलांसाठी सक्षमीकरणाची ही योजना आहे. परत विधवा पेन्शन योजना, फ्री शिलाई मशीन योजना, अशा प्रकारच्या योजना आहेत. संजय गांधी निराधार योजना म्हणजे ह्या ज्या वृद्ध महिला असतात त्यांच्यासाठी ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणखी योजना पाहिजे असतील तर नेक्स्ट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. किती अनुदान मिळतं, कसं दिलं जातं, KYC कुठं काय करायची यासंबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला या पोस्टवरती क्लिक करून तुम्हाला पाहायची आहे, वाचायची आहे. पुढची योजना आहे ती म्हणजे लखपती दीदी योजना. नंतर मुद्रा लोन योजना, महिलांसाठी जर तुम्हाला उद्योग कुठला व्यवसाय उभा करायचा असेल तर तुम्हाला मुद्रा लोन योजनेअंतर्गत तुम्हाला लोन घेता येणार आहे. लाडक्या बहीण योजनेसोबतच महिलांसाठी महाराष्ट्र पिंक ई रिक्षा योजना सुरू केलेली आहे. त्यासाठी अनुदान देखील मंजूर झालेलं आहे. त्याची देखील तुम्ही या ठिकाणी माहिती पाहू शकणार आहात. कसा अर्ज करायचा, काय करायचं, कागदपत्रे कोणती लागणार, ती संपूर्ण माहिती पोस्टमध्ये दिली आहे. आपल्या वेबसाईटला भेट द्यायची आहे त्यासाठी. नंतर आहे ती मुख्यमंत्री वयोश्री योजना, ही देखील ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी पैसे दिले जातात. दर महिन्याला 3000 रुपये या ठिकाणी दिले जातात. महिलांसाठी ही देखील योजना आहे. नंतर पुढचं आहे ते नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं तुम्हाला आणि जी पुढची माहिती आहे ती देखील तुम्हाला पाहिजे आहेत. अशा कितीतरी योजना आहेत, बचत गटाच्या योजना आहेत, मुलींसाठीच्या सुकन्या समृद्धी योजना ही मुलींसाठीची योजना आहे. मुलींचं जे उज्ज्वल भविष्य आहे त्याच्यासाठीची ही योजना आहे. अशा प्रकारच्या ढीगभर योजना आपल्या वेबसाईटवर पडलेल्या आहेत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जायचं आहे आणि ही योजना महिलांसाठीच्या योजनेवरती क्लिक करून तुम्हाला या सर्व योजना पाहिजेत. आणि आणखी तुम्हाला कोणत्या योजनेची माहिती हवी असेल तरी देखील आपल्या वेबसाईटवरती तिथं सर्च बटनवरती क्लिक करून तुम्हाला ही माहिती पाहिजे. आणि ही जी योजना आहेत, ह्या ज्या संपूर्ण योजना आहेत त्या तुम्हाला तुमच्या मैत्रिणीपर्यंत देखील पोहोचवायच्या आहेत, नक्की शेअर करायच्या आहेत. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.